हॅलो, हाय निकिता, तू कुठे चालली आहेस? मी माझ्या मैत्रिणींसोबत मार्केटला फिरायला गेले होते, पण काय त्यांनी खूप मोठी शॉपिंग केली, पण मी नाही करू शकले कारण माझ्याकडे पैसेच नव्हते.
हो का? तुझ्या उदास होण्याचं फक्त एवढं छोटंसं कारण आहे? तर अजिबात उदास होऊ नको. माझ्याकडे तुझ्यासाठी एक वर्क फ्रॉम अपॉर्च्युनिटी आहे, जिथे तू घर बसल्या काम करून पैसे कमावू शकते आणि तुला हवी तेवढी हव्या तेवढ्या पैशाची तू शॉपिंग देखील करू शकतेस.
ओके, मग मला तरी सांग ते काम कसं करायचं आहे आणि मला ते काम करण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टीची गरज लागणार आहे. मी नक्की करेल.
काम खूप सोपं आहे आणि काम करण्यासाठी गरज आहे फक्त स्मार्टफोनची, जो तुझ्याकडे ऑलरेडी आहे, आणि तुझ्याकडे असलेला रिकामा वेळ, त्याच्यामध्ये तू करू शकते काम आणि कमवू शकतेस पैसे.
ओके ओके मग एक्झॅक्टली काय करायचं आहे, कोणती कंपनी आहे आणि काय करावं लागेल त्यासाठी तेही लगेच सांग.
कंपनीचं नाव आहे seven source marketing private limited. ही कंपनी गव्हर्नमेंट सर्टिफाईड आहे, गव्हर्नमेंटने अप्रुव्हल केलेली आहे आणि तुला या कंपनीमध्ये जॉईन व्हायचं आहे. जॉईन झाल्यानंतर मी तुला एका ग्रुपमध्ये ॲड करणार. एक आमचा ग्रुप आहे, कम्युनिटी ग्रुप व्हॉट्सअपला. त्या ग्रुपला तुला ॲड केल्यानंतर तुला तिथून सगळी इन्फॉर्मेशन येणार. गुड मॉर्निंगचे मॅसेजेस, वर्क फ्रॉम होमचे पोस्टर, बॅनर आणि जे लोक इन्कम घेत आहेत त्यांची इन्कमचे सर्टिफिकेट आणि ज्या ज्या महिला, जे जे स्टुडंट, जे पर्सन जॉईन होत आहेत त्यांचे सर्टिफिकेट देखील या ग्रुपमध्ये पाठवले जाणार. तेच आपल्याला घ्यायचे आणि स्टेटसला ठेवायचे. तुझ्याकडे इंस्टाग्राम आहे, इंस्टाग्रामला तुला पोस्ट करायची, रील पोस्ट करायची, स्टो स्टोरी अपडेट करायची आणि आप म्हणजे आपल्याला कंपनीचं प्रमोशन करायचं आहे. आपण जे काम करतोय ते आपल्याला दोन लोकांपर्यंत पोचवायचं आहे. आपण जेव्हा दोन लोकांना पोहोचवतो तेव्हा आपल्याला त्याची इन्कम स्टार्ट होते. दोन मेंबरचे आपल्याला मिळतात दोनशे रुपये. तू जेव्हा दो तू जेव्हा दोन मेंबरला जॉईन केलं तेव्हा तुला दोनशे रुपये मिळणार. ही झाली तुझी वर्किंग इन्कम. आता तू इथे नॉन वर्किंग इन्कम देखील जनरेट करू शकते. ती म्हणजे कशी? तर तू जेव्हा ज्या दोन मेंबरला जॉईन केले ते सुद्धा इथे काम करण्यासाठीच आलेले आहेत. त्यांना देखील आपण ग्रुपमध्ये ॲड करणार. ग्रुपमध्ये ॲड केल्यानंतर तेही तू सेम तुझ्यासारखंच वर्क करणार, स्टेटस ठेवणार आणि आपापल्या दोन दोन मेंबरला ते कनेक्ट करणार, कंपनीचं प्रमोशन करणार आणि त्यांचीही इन्कम बनणार. त्या प्रत्येकाची दोन दोन लोकांची इन्कम बनेल. चार दोन लोक चार लोकांना जॉईन करतील तेव्हा तुझी इन्कम बनेल चारशे रुपये आणि त्या प्रत्येकाची दोनशे दोनशे रुपये. तुझी टीम जसजशी वाढत जाईल तशी तुझी ही इन्कम देखील वाढत जाईल. चारशे, आठशे, बाराशे अशी तुझी इन्कम वाढत जाईल. तर अशा पद्धतीने तुला काम करायचं आहे. आपल्याकडे आणखीन मॅनेजर, डायरेक्टर अशा पोस्ट अचिव्हमेंटसुद्धा आहेत. आपण त्या पोस्ट अचीव करून आपली पेमेंट आणखीन इन्क्रीज करू शकतो.
वाव, म्हणजे किती भारी आहे ना, आपण स्टेटस देऊ ठेवून देखील पैसे कमावू शकतो. खूप छान आहे, मी नक्की जॉईन होईल. पण मला हे जॉईन करण्यासाठी काय करावं लागेल आणि कोणत्या कोणत्या डॉक्युमेंट्सची गरज लागेल? याला काही फी पे करावी लागते का?
हो, तू खूप छान निर्णय घेतलेला आहे, पण तू जसं म्हणाली याला फी पे करावी लागते का? हो, तर बघ, आपण जे काम कोणतंही कामाची सुरुवात करताना आपल्याला एक रुपये पैसे कमवायचे आहेत. एक रुपयाही आपल्याला कधी फ्रीमध्ये मध्ये मिळत नाही. आपल्याला जर पैसे कमवायचे असतील तर आपल्याला मोठा बिझनेस आपण तेवढा टाकू शकत नाही. लोक मोठे मोठे एक त्याला एक लाख दोन लाख अशी इन्व्हेस्टमेंट लागते, पण आपण ते नाही करू शकत. आपल्याला आपला बिझनेस करायचा आहे छोट्याशा अमाऊंटपासून. तर ही अमाऊंट आहे सातशे ऐंशी रुपयेमध्ये तुला कंपनीचे प्रोडक्ट्स मिळणार. खूप सारे कंपनीचे प्रोडक्ट्स आहे. वुमन केअर, वेट लॉस आहे, शॅम्पू आहे आपल्या लेडीजसाठी, बघ स्टुडंटसाठी सुद्धा शॅम्पू आहे, फेसवॉश आहे, परफ्यूम आहे, टूथपेस्ट आहे. खूप सारे प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहे. सनस्क्रीन लोशन आहे, फेसवॉश आहे, सोप आहे, असे खूप सारे प्रोडक्ट आहेत. यापैकी कोणताही एक प्रोडक्ट घेऊन तू जॉईनिंग करू शकते. तू मला व्हॉट्सॲपला हाय करायचं आहे आणि त्यानंतर मी तुला प्रोडक्टची लिस्ट पाठवेल. तुला कोणतं प्रोडक्ट पाहिजे आहे ते मला सिलेक्ट करून सांगायचं आणि तुझं नाव, mobile number, email I D आणि ॲड्रेस हे तू मला पाठवल्यानंतर मी तुला रजिस्ट्रेशन करून देईल आणि ग्रुपमध्ये देखील जॉईन करेल आणि यानंतर तुझं वर्क स्टार्ट होईल आणि तू इन्कम घेऊ शकशील.
हो, तू मला खूप छान समजावून सांगितलं आणि तू जसं म्हणली की आपल्याला काहीतरी करायचं असेल तर बघ, मी पण खूप काही गोष्टी ट्राय केलेल्या आहेत. अ, मी शिवणकाम चालू केलं, त्यासाठी पण मशीन खूप अ, अ, एवढी मोठी मला घ्यावी लागली, तीही घरात तशीच पडून आहे. मग आपण एवढ्या मोठे काहीतरी खर्च करतो, आपण ही सातशे ऐंशी रुपये अमाऊंट काही नाही आहे, मी नक्कीच जॉईन करेल. एक दिवस आपण जर कुठे बाहेर फिरायला गेलो तर एका जेवणात आपण ती हे होऊन जाते. तर मी इथे नक्कीच जॉईन करेल. मला अ, खूप छान प्लॅन सांगितला, thank you so much आणि मी जॉईन करेल इथे.
हो, मलाही ऐश्वर्या मॅमने असाच प्लॅन दिला होता. त्यांचं नाव आहे ऐश्वर्या पवार आणि त्यांना दोन अडीच वर्षांचा एक्सपिरियन्स आहे. त्या पण एक गृहिणी आहेत आणि त्यांच्या मुलीला सांभाळून खूप छान इथे वर्क करत आहेत. दहा लाखापेक्षा सुद्धा जास्त इन्कम त्यांनी क्रॉस केलेली आहे आणि खूप छान पद्धतीने त्या ट्रेनिंग मीटिंगसुद्धा देतात. आपल्याला इथे ट्रेनिंग मीटिंगसुद्धा मिळतात, अपॉर्च्युनिटी मीटिंगसुद्धा मिळतात. आपण इथे नक्कीच ग्रो करून आपली इन्कम जनरेट करू शकतो. तर एव्हरी वन, तुम्ही पण इथे जॉईन करून काम करून इन्कम जनरेट करू शकता. ज्यांना कुणाला गरज आहे त्यांनी फास्टली खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. Thank you so much and bye everyone.